ठरलं तर मग ह्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत सायलीच्या गालावरचा नवीन लाल रंग. काल आपण पाहिलं की सायलीने एक शर्ट अंगात घालून घेतला आणि जेव्हा अर्जुन म्हणतो की हे काय, ह्या शर्टाची घडी घालायची राहिली आहे बायको, आणि मग ती पट चटकन तो शर्ट काढते आणि त्याची घडी घालते. तो शर्ट कपाटात ठेवत असताना तिला आतमध्ये एक लाल शर्ट दिसतो आणि ती बाहेर काढते आणि ती म्हणते, हा शर्ट कधी घेतला? तेव्हा अर्जुन सांगतो की हा शर्ट लाल हा सग माझा सगळ्यात फेवरेट कलर आहे आणि म्हणूनच काल मी घालणार होतो पण खराब होईल म्हणून मी पुन्हा आत ठेवला. सायलीला जेव्हा कळतं की अर्जुनला लाल रंग फार आवडतो तेव्हा ती विचार करते की एक काम करूयात, सगळं लाल करूयात. इकडे रविराजांच्या घरी रविराज संपूर्ण प्रॉपर्टी प्रियाच्या नावावर करतात आणि ते प्रियाला म्हणतात की हे डॉक्युमेंट्स जे आहेत हे आता तू घे. तेव्हा प्रिया म्हणते, बाबा नको, राहू द्यात तुमच्याकडे. तेव्हा रविराज म्हणतात, नाही बाळा, ही प्रॉपर्टी तुला घ्यावीच लागेल. तेव्हा प्रिया खूपच नखरे करते आणि नको बाबा नको, मला यातलं काही, राहू द्या तुम्हाला सगळं, असं म्हणत असताना नागराज चिडतो आणि आरडाओरडा करून म्हणतो, घे गं. तेव्हा रविराज अचानकपणे ते पण दचकतात आणि बघायला लागतात. तेव्हा प्रिया म्हणते ठीक आहे. तेव्हा नागराज म्हणतो, अगं बाबा एवढे देत आहेत तर घे ना. बाबांच्या आग्रहास्तव घे. आणि मग प्रिया ती कागदपत्र घेऊन तिच्या रूममध्ये जाऊन बसते. सायली स्वयंपाकाची तयारी करत असते तेव्हा विमल तिथे येतात आणि म्हणते की एवढे बीट, एवढ्या बीटांचं काय करायचं, कोशिंबीर केली तर ती संपणार नाही ना, म्हणून विचारते. तेव्हा सायली म्हणते की नाही काहीतरी आहे. ती खिसत असते बीट. तेव्हा विमल म्हणते मी करू का? ती म्हणते नाही नाही मीच करणार. तेव्हा कल्पनाताई येते, म्हणते आज काय स्पेशल, हे काय घाट घातला आहे आज नवीनच. तेव्हा विमल म्हणते आज काहीही बोलायचं नाही, सायलीताई सगळं बघता येते. इकडे प्रिया प्रचंड खुश होते ते कागदपत्र बघून. तिला असं वाटतं की ती आता करोडपती झाली आहे. त्यातले झिरो मोजायला लागते आणि म्हणते अरे बापरे, एवढे झिरो तर मला मोजताही नाही येणार. आणि मग मात्र ती अतिशय आनंदात हर्षउल्हासित होते. कागदपत्रांचं काय करू आणि काय नको असं म्हणते आणि तेवढ्यात दार वाजतं म्हणून ती चटकन ड्रॉवरमध्ये ती फाईल ठेवून देते. दार उघडते. दार उघडताच नागराज आतमध्ये येतो. नागराज म्हणतो कुठे आहेत ती कागदपत्र? प्रिया म्हणते एवढी काय घाई?
देऊ नंतर. नागराज म्हणतो, बघ फार चारसो बीसी करू नकोस हां, ते कागदपत्र मला हवेत. तेव्हा प्रिया म्हणते, काय चालली आहे एवढी घाई, थांबा जरा, मी बाहेर जाऊन येते, देते. तेव्हा मग मात्र नागराज चिडतो आणि तिचा रस्ता अडवतो. तिला म्हणतो, कुठे ती कागदपत्र मला आत्ताच्या आत्ता हवी आहेत. नागराजचा आलेला राग बघून प्रियाला पण भीती वाटते आणि मग मात्र राग नागराजचा राज राग अनिवार्य होतो आणि तो प्रियाला एक फटका मारतो, गालाखाली मारतो आणि तिला सांगतो, लायकीत राहायचं, जे सांगितले तेच करायचं, उगाच जास्त नखरे करायचे नाही. नागराज म्हणतात मला, नागराज, लक्षात ठेव प्रिया. पुन्हा एक कानाखाली वाजवतो आणि तिला म्हणतो, कुठे ती फाईल, ताबडतोब आणून दे. प्रिया फाईल काढते आणि नागराजकडे देते. तोपर्यंत नागराजने काही कागदपत्र बनवून आणलेली असतात, ती तो त्याच्या शर्टच्या ह्याच्या खे शर्टमधनं बाहेर काढतो आणि ती फाईल पूर्ण तपासून घेतो. फाईल पूर्ण तपासून झाल्याच्यानंतरनं, खात्री करून झाल्याच्यानंतरनं त्याचे कागदपत्र बाहेर काढतो आणि प्रियाला सांगतो, यातल्या प्रत्येक पानावरती एक सही करायची. प्रिया त्याप्रमाणे नाईलाजानं प्रत्येक पानावरती एक एक सही करते आणि नागराज ते पेपर सगळे बघतो, पुन्हा सगळं तपासतो आणि प्रियाला म्हणतो, असंच शिस्तीत राहायचं, सांगाल तेवढंच करायचं, जास्त नखरे नाही करायचे आणि पेन दे इकडे. आणि ते कागदपत्र घेऊन नागराज तिकडनं निघून जातो. प्रियाला प्रचंड राग येतो आणि प्रिया मनाशी निर्धार करते की मला बर्बाद केलं ना तर मी तुलाही बर्बाद करून राहीन, आता लक्षात ठेव नागराज. सायली अर्जुनला गुड मॉर्निंग म्हणते आणि अर्जुन झोपेतनं उठतो. झोपेतनं उठल्यावरती सायली त्याला कॉफीचा कप देते आणि कॉफीचा मग हातात घेतल्याच्या नंतरनं तो इकडे तिकडे बघायला लागतो. जेव्हा तो बघतो तर तो कॉफीचा मग सायलीच्या हातात देतो आणि कपाटाकडे जातो आणि तो त्याला प्रश्नच पडतो की हे कपाट लाल कसं काय झालं. तो डोळे चोळतो आणि मग घरातल्या सगळ्या वस्तू बघायला लागतो. फ्लॉवर पॉट लाल, प्रत्येक वस्तू लाल, एवढंच काय तर घराचे पडदे पण लाल. त्याला प्रश्न पडतो, सगळं लाल कसं दिसतंय मला, आणि टेडी बेअर लाल, कॅन्डल्स लाल. त्याला काही समजतच नाही की त्याला एवढं सगळं लाल कसं दिसतंय. तो आरशात जातो आणि स्वतःचे डोळे तपासतो आणि मग कपाटात जातो आणि कपाटातनं टेम्परेचर तपासण्यासाठी तो थर्मामीटर काढतो आणि मग तो थर्मामीटर तोंडात घालतो आणि सायली म्हणते, काय तुम्हाला ताप आहे का? तर तो म्हणतो, हो माहीत नाही. आणि मग तो थर्मामीटर काढतो आणि म्हणतो, ताप तर नाही आहे, पण जसं कावीळ असते तशी मला लाळलीळ झाली आहे. तेव्हा सायली म्हणते, लाळलीळ असं काही नसतं हो. तर तो म्हणतो, अहो खरंच अस असतं, कारण मला सगळं लाल दिसतं आहे आज घरामध्ये.
तर मग तो म्हणतो, बघा ही चादरसुद्धा लाल आहे, एवढंच काय तर हा फ्लॉवर पॉट लाल आहे, हे इकडेचा फ्लॉवर पॉट लाल आहे, पडदे लाल आहेत, एवढंच काय तर मला तुम्हीसुद्धा लाल दिसताय. आणि मग असं म्हटल्याच्या नंतरनं सायली म्हणते, अहो खरंचच सगळं लाल आहे, ते सगळ्या वस्तू लाल ठेव केल्यात मी, मीच बदललं आहे सगळं, आणि ही लाळलीळ वगैरे असा काही प्रकार नसतो. हे घ्या कॉफी, ही कॉफीसुद्धा मी तुमच्यासाठी स्पेशली लाल रंग घालून केली आहे, स्पेशल कॉफी आहे. तेव्हा मग त्याला कळतं काय हा काय प्रकार नवीनच. आणि मग सायली म्हणते, तुम्हाला आवडलं नाही का? तर आता म्हणतो, नाही नाही आवडलं, असं काही नाही, आवडलं, छान आहे छान आहे, पण हा बदल कशासाठी? तेव्हा सायली म्हणते, आवडलं ना, आज तुम्हाला सगळं नवीन स्पेशलच मिळणार आहे आणि तुम्ही खाली या, आज नाश्त्यालासुद्धा तुम्हाला एक स्पेशल पदार्थ खायला मिळणार आहे. तेव्हा अर्जुनला प्रश्न पडतो, आता हे लाल प्रकरण काय आहे? लाल कॉफी हां ही छान लागते. हो. सगळे ब्रेकफास्टसाठी जमतात आणि अश्विन म्हणतो, आज ब्रेकफास्टला काय आहे? त्यावरती प्रतापराव म्हणतात, नुसतं बोलताय काय, उघडून बघा ना स्वतःच्या हाताने काय आहे ते. तेव्हा अश्विन झाकण उघडतो तर सगळं रेड रेड दिसतं. अस्मिता म्हणते, हे काय आहे? तेव्हा प्रतापराव म्हणतात, काय गं हे, काय केलं हे? तेव्हा कल्पनाताई म्हणतात, सगळं सायलीनं केलं आहे. सायली म्हणते, अहो मी कलिंगडाचा ज्यूस पण केला आहे, घेऊन येते आत्ता दोन मिनटात. तेव्हा अस्मिता म्हणते, हे नक्कीच मम्मीचं आणि तिच्या लाडक्या सुनेचं काम असणार आहे. आणि तेवढ्यात अर्जुन खाली येतो आणि अर्जुन ब्रेकफास्टला बसणार तेव्हा सायली म्हणते की मी रेड रेड सॉस पास्ता पण केलेला आहे, कलिंगडाचा ज्यूस पण केला आहे, टमॅटोचा सॉस पण रेड आहे. आणि हे सगळं पाहिल्याच्या नंतर ती वाढायला लागते. तेव्हा अस्मिता म्हणते, हे काय सगळं रेड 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 रेड, आणि हे सगळं आम्हाला खावं लागणार आहे कशासाठी? तेव्हा सायली म्हणते की अहो दुपारचा बेतसुद्धा खूप छान आहे, पिठाचे पराठे आणि सगळं रेडच. आणि मग त्याच्यानंतरनं हे सगळे मेनू जेव्हा सांगितले जातात तेव्हा प्रतापराव म्हणतात, ओ अरे बापरे. तेव्हा मग अस्मिता म्हणते, डोक्याला हात मारून घेते. आणि इकडे अश्विन पण विचार करतो, हा काय नवीन प्रकार आहे. तेव्हा तो म्हणतो, हे रेड कार्पेट कशासाठी? तेव्हा अर्जुनलाही प्रश्न पडतो, हा रेड कार्पेट कशासाठी? प्रतापराव म्हणतात, जे काय असेल ते, पण मला तर आवडलं बाबा हे सगळं जे काय केलं आहे ते. तेव्हा अश्विन म्हणतो, ठीक आहे, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सुद्धा मला वाटतं असंच काहीतरी रेड पद हे ठेवायला पाहिजे.
पदार्थ ठेवायला पाहिजे. तेव्हा अस्मिता म्हणते, मी तर काही फाईव्ह स्टार हॉटेलला जाणार नाही बाबा, कारण तिथं सगळेच पदार्थ अर्जुनच्या आवडीचे असतील, आमच्या आवडीचं काय असणार आहे तिथं खाण्यासारखं. तेव्हा अर्जुन विचार करतो की नेमकं काय घडलं आणि त्याला आठवतं की तो रेड शर्ट आवडीचा आहे आणि रंग आवडीचा आहे. तेव्हा कल्पनाताई म्हणतात, हो मला माहिती आहे हे का केलं, हे अर्जुनला आवडतो ना रेड कलर. आणि मग त्याच्यावरती प्रतापराव म्हणतात, ठीक आहे, काही हरकत नाही, जे केलं आहे ते खा, मला तर आवडेल बाबा हे सगळं नवीन केलेले सगळ्या गोष्टी. तेव्हा मग अश्विन म्हणतो, ओ या कारणाने सगळं घडलं आहे तर हरकत नाही. आणि मग त्यावरती सगळे आनंदाने ब्रेकफास्ट करायला चालू करतात. अर्जुन मात्र सांगतो की रंग मला रेड आवडतो याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळंच रेड कराल बघा. आणि मग त्यावेळेस प्रतापराव म्हणतात की काही प्रॉब्लेम नाही, एवढं छान ते आनंदाने करतंय ना, सगळ्यांनी आनंदाने ते खा, मला तर आवडलं बाबा सगळं. अर्जुन आणि सायली प्रियाला फसवण्यासाठी काय करणार आहे बघूयात पुढच्या भागात.